आजची जी घटना ही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची ही घटना आहे आणि याच्याबाबत अपडेट सध्या समोर येत आहे की जे रुग्णालय रुग्णालय आहे आणि रुग्णालयाने त्या कुटुंबियांनाच दोषी ठरवलेलं आहे. असं काय घडलेलं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आपल्या ज्या भारत देशात ज्या मेडिकल फॅसिलिटी फॅसिलिटीज ज्या आहेत त्या खूप मागे आहेत. म्हणजे दुसऱ्या कंट्रीज, दुसऱ्या देशांच्या तुलनेत आपण जे आहे कदाचित वीस ते दहा ते वीस वर्ष त्यांच्या मागे आहोत. कारण की जर तुम्ही दुसऱ्या कंट्रीज जर रिलेटेड जर पाहिलं तर अक्षरशः त्यांचे जे हेल्थ रिलेटेड इन्शुरन्स असू द्या किंवा कुठल्या काही गोष्टी असू द्या त्या फ्रीमध्ये ते करून देतात गव्हर्मेंट. म्हणजे एवढ्या जबरदस्त बाहेरची बाहेरच्या देशातील फॅसिलिटीज आहेत की त्या आपल्याला अवगत करण्यासाठी किमान तरी पन्नास ते साठ वर्ष हे घालवावीच लागतील, तरीसुद्धा काही होऊ शकतं का नाही याबाबतसुद्धा शंका आहे. म्हणजे आपण एवढ्या मागे आहोत. तर यामध्ये काय झालं होतं पहा की सुशांत भिसे आणि तनिषा भिसे यांचा प्रेमविवाह आठ वर्षापूर्वी झाला होता. आता दोघेही कर्वेनगरमध्ये राहत होते. दोघांची ओळख मित्रमैत्रिणींच्या माध्यमातून झाली. या दोघांचा आठ वर्षापासूनचा जो प्रेमाचा संसार होता तो फुलत होता. तनिषा यापूर्वी शिक्षिका म्हणून देखील काम करत होत्या, मात्र लग्नानंतर काही वर्षांनी त्यांनी काम सोडून दिलं. या दरम्यान सुशांत हा प्रशासकीय विभागामध्ये नोकरीला लागला आणि प्रशासकीय विभागामध्ये नोकरी मिळवल्यानंतर अगदी योग्यरित्या त्यांचा जो सुखी संसार होता तो चालू होता. दरम्यान सुशे सुशांत भिसे आणि अनेक सामाजिक याने अनेक सामाजिक उप उपक्रमामध्ये देखील सक्रिय भाग घेत होता आणि परिसरातील रुग्णांच्या सेवेसाठी सुशांत यांना आरोग्य दूत हा पुरस्कार देखील मिळाला होता. या सुखी संसाराबाबत तब्बल आठ वर्षांनी गुड न्यूज आली आणि पण नियतीच्या आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाच्या पैशांच्या हव्यासापोटी हे सुख मात्र तनिषा सुशांतला लाभलं नाही. असं काय घडलं होतं ते सुद्धा पाहू. आता पुण्यातील नामांकित जी दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाच्या मुजोरीमुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला अशी बातमी समोर आली. मग याचा पुढे जे आहे ते तपशील समोर आले की आता त्या महिलेला प्रसूतीचा त्रास होत असणाऱ्या होत असणाऱ्या तनिषा भिसे यांना पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी आणण्यात आलं होतं. मात्र उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाने रुग्णाला दहा लाख रुपयांची मागणी केली. इतके पैसे अचानक कसे आणायचे असा प्रश्न गर्भवती महिलेच्या कुटुंबियांना पडला. मग अखेर अडीच लाख भरायला तयार असतानाही रुग्णालय प्रशासनाने गर्भवती महिलेला प्रसूती प्रसूतीसाठी दाखल करून घेतलं. आता तुम्हाला सर्वांना प्रश्न पडेल की हे दहा लाख रुपये त्यांनी कसे मागितले ते सुद्धा आपण बघणार आहोत आणि कशासाठी मागितले ते सुद्धा पाहूया. परिणामी तिला इतर रुग्णालयात हलवण्या हलवण्याचा निर्णय कुटुंबियांनी घेतला.
दुसऱ्या रुग्णालयात हलवत असताना महिलेला त्रास झाला. या महिलेचे पती सुशांत भिसे हे भाजप आमदार अमित गोरखे यांचे सहाय्यक होते. ते रुग्णालयात पत्नीला दाखल करून घेत नसल्यावर दीनानाथ रुग्णालयाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातून रामेश्वर नाईक यांनी फोन केला, तरीही रुग्णालय प्रशासनाने त्यांचं ऐकलं नाही. परिणामी गर्भवती महिलेने दोन गोंडस जुळ्या मुलांना जन्म दिला, मात्र महिलेचा त्यामध्ये तोपर्यंत जीव गेला. कुटुंबियांनी असं सांगितलं होतं की प्रीमॅच्युअर, डॉक्टर म्हणाले प्रीमॅच्युअर डिलिव्हरी करावी लागेल बाळांना, सातव्या महिन्यामुळे एन I C यूमध्ये ठेवावं लागेल. एन I C यूचा खर्च प्रत्येक बाळाचा दहा दहा लाख रुपये आहे, वीस लाख रुपये भरावे लागतील. आम्ही विनंती केल्यावर त्यांनी दहा मान्य केले आणि म्हणाले की तुम्हाला जमत असेल तर जवळच ससून रुग्णालय आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता, तिथे उपचार चांगले होतात, असं तनिषा भिसे यांची नणंद यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे दहा लाख रुपये आणि वीस लाख रुपयेचा असा हा तो मुद्दा होता, असं नणंदने सांगितलेलं आहे. मग हॉस्पिटल म्हणत आहे की सर्व चूक त्या कुटुंबियाचीच आहे. आता या सर्वांमध्ये राजकारण तर हे होणारच आहे, परंतु इथं एक गोष्ट लक्षात घ्या, एका आईची मुलगी तिने त्या आईने मुलगी गमावलेली आहे, त्याचबरोबर त्या मुलीने म्हणजे त्या महिलेने दोन बाळांना जन्म दिला. आता त्या दोन बाळांनी सुद्धा आपली आई गमावलेली आहे, हे लक्षात असू द्या. आणि त्याचबरोबर आपल्या ज्या मेडिकल फॅसिलिटीज ज्या आहेत त्या कुठेतरी सुधारल्या पाहिजेत, कारण की आपण अजून खूप मागे आहोत आणि याचं राजकारण हे होणारच आहे. यामध्ये खरोखर चौकशीही केली गेली पाहिजे, कारण की या सिच्युएशनमध्ये कदाचित हॉस्पिटलने काळजी घेतली असावी किंवा असे काही हॉस्पिटल आहेत किंवा असे काही डॉक्टर आहेत ते पेशंटबरोबर गैरव्यवहार करतात, फक्त पैसे उकळतात, अशासुद्धा काही केसेस आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही केली गेली पाहिजे. याबाबत तरी याबाबत तरी आपण आत्ता काही सांगू शकत नाही की यामध्ये चूक कोणाची नक्की आहे. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.